नंदुरबार जिल्ह्यात अमरावती नदीच्या कुशीत वसलेलं एक ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा लाभलेलं गाव वैंदाणे. वैंदाणे हे एक कृषीप्रधान गाव आहे. शेती, पशुपालन आणि छोट्या व्यवसायांवर गावकऱ्यांचे जीवन आधारलेले आहे. गावात अक्षय तृतीयानंतर दुसऱ्या दिवशी मोठी यात्रा भरवली जाते. भवानी टेकडीवर आहे भवानी माता, कालिंका, दुर्गा माता आणि 11 फूट उंच हनुमानाची भव्य मूर्ती. गावाजवळ वाहते अमरावती नदी. नदीच्या काठावर आहे एक पवित्र गुहा, जिथे ग्रामदेवता बकाटू माता विराजमान आहेत. गावामध्ये आहेत भगवान विष्णूचे तीन रूपन, त्यात मोहिनी माता, स्वयंभू विष्णू आणि गौरीशंकर व मारुती सुद्धा. गावात पाटील, भिल, धनगर, राजपूत, ब्राह्मण, सुतार, महार, वडर यासारख्या विविध जाती धर्माचे लोक एकत्र राहतात. सण, उत्सव, यात्रा सर्वजण एकत्र साजरी करतात. होळी, बैलपोळा आणि अक्षय तृतीया इथे विशेष आनंदाने साजरी केली जाते. गावाच्या सीमामध्ये वन विभागाचे क्षेत्र आहे. इथे सोनडे, हरिण, माकड, ससे, रानडुक्कर अशा अनेक प्राणी पक्ष्यांचे वास्तव्य आहे. इतिहास, श्रद्धा आणि एकोप्याचा संगम असलेलं वैंदाणे गाव नंदुरबार जिल्ह्याचे एक अनमोल रत्न आहे. जर तुम्हाला महाराष्ट्राच्या अस्सल गावकुसांची संस्कृती आणि परंपरा अनुभवायची असेल तर वैंदाणे नक्की भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अजून अशा गावकथा पाहण्यासाठी.